Bigg Bossच्या घरात झाला पहिला कल्ला, Tanvi आणि Ruchitaमध्ये जोरदार भांडण. Bigg Boss Marathi season 6 सुरू झालेला आहे आणि सुरू होताच Bigg Bossच्या घरात कल्ला सुरू झालेला आहे. आणि अशातच Bigg Boss Marathi season 6चा पहिला प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की Tanvi आणि Ruchitaमध्ये जोरदार भांडण झालंय आणि तेही दणदणीत. Bigg Bossच्या घरातला हा पहिला कल्ला आहे जो सुरू होतो करण सोनावणेच्या बोलण्याने. करण आणि Ruchitaमध्ये बोलणं सुरू असतं. तो म्हणतो Ruchitaला की आपण स्विमिंग पूलमध्ये जातो तर थोडं तर पाणी तोंडात जातच ना, मग त्यामुळे एवढं नाटक करायची काय गरज आहे फालतूमध्ये. आणि हीच गोष्ट Tanvi ऐकते. त्यानंतर Tanvi तिथे करणला सुनवायला येते आणि ती म्हणते की फालतू म्हणते म्हणजे काय, तुला काय म्हणायचं आहे. आणि तितक्यात करणची बाजू घेऊन Ruchita Tanviवर चढते आणि ती Tanviला म्हणते की तुम्ही काय Bigg Bossच्या घरात येताना शस्त्रच घेऊन आलात की काय, काहीही कोणी बोललं तर सरळ वार करत सुटायचं. आणि त्यानंतर दोघींमध्ये खूप भांडण होतं, दोघी एकमेकांना खूप काही बोलतात, पण Ruchita मात्र Tanviला म्हणते की तू तुझं तोंड शेणात घाल. आणि त्यानंतर दोघींमध्ये घमासान होताना दिसत आहे. सगळेच आता सदस्य तिथे पोहोचलेले आहेत. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Bigg Bossच्या घरात झालेला हा पहिला कल्ला आता घरात किती गोंधळ आणतोय. तर सध्या तरी Bigg Boss Marathi season 6 सुरू झालेला आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात या सीझनसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि Bigg Bossच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.